नमस्कार. सगळा खोकला अस्थमा नसतो, पण काही खोकले दुर्लक्षितही करता येत नाहीत. म्हणून या व्हिडिओपासून आपण अस्थमावर एक पूर्ण, सोपी आणि वैज्ञानिक सिरीज सुरू करत आहोत, जिथे पालकांचे सगळे confusion step by step clear केले जाणार आहेत. या सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत अस्थमाबद्दल सविस्तर माहिती, इन्हेलर वापराबद्दलची भीती खरी की खोटी आणि मुलांना नॉर्मल आयुष्य कसं देता येईल. त्यातील हा पहिला टॉपिक, मुलांचा खोकला साधा की अस्थमा. सकाळची वेळ आहे, आई डबा बनवते, मुलगा शाळेसाठी तयार होतोय आणि अचानक खोकला सुरू होतो. आई थांबते, पाण्याचा घोट देते, थोडी सर्दी असेल म्हणून दुर्लक्ष करते. पण तोच खोकला रात्री झोपताना पुन्हा, पहाटे 3 वाजता पुन्हा येतो, खेळताना धाप लागून पुन्हा येतो आणि मनात प्रश्न उभा राहतो, हा साधा खोकला आहे की काहीतरी वेगळं? आज जवळपास प्रत्येक घरात हा प्रश्न शांतपणे निर्माण होतोय आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, विशेषतः लहान मुलांच्या पालकांसाठी. आज आपण समजून घेणार आहोत, मुलांचा खोकला कधी नॉर्मल असतो, कधी तो वॉर्निंग साईन असतो आणि अस्थमाची सुरुवात कशी ओळखायची. पण याआधी एक गोष्ट स्पष्ट करूया, मुलांमध्ये खोकला येणे नॉर्मल आहे का? तर होय, मुलांमध्ये खोकला येणं बऱ्याच वेळा नॉर्मल असतं, कारण मुलांची इम्युनिटी अजून डेव्हलप होत असते. ते शाळेत किंवा खेळताना जंतूंना जास्त एक्सपोज होतात. वर्षातून 6 ते 8 वेळा सर्दी खोकला होऊ शकतो. पण इथेच एक मोठी चूक होते. आपण प्रत्येक खोकल्याला साधाच असेल असं समजतो, पण सगळे खोकले सारखे नसतात. त्यामुळे आता खोकला म्हणजे काय ते पाहू. खोकला म्हणजे आजार नाही. खोकला म्हणजे शरीराचा प्रोटेक्टिव्ह अलार्म असतो. जेव्हा धूळ, थंडीची हवा, जंतू, ॲलर्जी श्वासनलिकेत जातात, तेव्हा शरीर खोकल्याच्या माध्यमातून ते बाहेर काढायचा प्रयत्न करतं. पण खोकला कशामुळे येतो यावरून पुढची दिशा ठरते. आता इथेच साधा खोकला व अस्थमा यांच्यातला फरक सुरू होतो. यामध्ये साधा खोकला कसा असतो? तर साधा खोकला सहसा सर्दी तापासोबत येतो, 5-7 दिवसात कमी होतो, औषधांनीही बरा होतो. तर मुलांमध्ये साध्या खोकल्याची लक्षणं काय दिसतात? तर नाक वाहणं, थोडा ताप, दिवसभर खोकला सारखा राहतो, खेळताना मात्र फारसा त्रास होत नाही आणि सगळ्यात महत्वाचं, हा खोकला हळूहळू कमी होत जातो. पण काही मुलांचा खोकला असा नसतो. त्यामुळे आता अस्थमाची सुरुवात कशी होते ते आपण पाहू. अस्थमा म्हणजे फुफ्फुसांचा आजार, पण तो एकदम सुरू होत नाही, तो हळूहळू सुरू होतो आणि सुरुवातीला तो फक्त खोकल्यासारखा दिसतो. आता अस्थमामध्ये नेमकं काय होतं? तर श्वासनलिका आतून सुजलेली असते, ती खूप सेन्सिटिव्ह होते. थोडीशी धूळ, थंडी, धूर आणि लगेच रिॲक्शन. म्हणजे समस्या फुफ्फुसात असते आणि लक्षण दिसतं खोकल्याच्या रूपात. आता अस्थमाकडे इशारा करणारी लक्षणे कोणती दिसतात की जेव्हा पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं असतं? तर एकतर खोकला रात्री वाढतो, स्पेशली झोपताना, पहाटे किंवा खोकल्यामुळे झोपमोडी होत असेल तर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. व्हायरल खोकला रात्री एवढा वाढत नाही. त्यानंतर मुलाला थोडं धावल्यानंतर किंवा खेळताना दम लागत असेल किंवा मूल खेळ सोडून मध्येच बसत असेल तेव्हाही पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्दी जाते, तापही बरा होतो, तरीही खोकला राहतो. तसेच वारंवार वर्षातून 3-4 वेळा खोकला येत असेल, तोही 2 ते 3 आठवड्यांच्या पेक्षा जास्त राहत असेल, या सर्व कंडिशनमध्ये पालकांनी दुर्लक्ष करता कामा नये. तसेच फॅमिली हिस्ट्री असेल, म्हणजे आई वडिलांना किंवा आजी आजोबांना असेल, तर मुलामध्ये हा त्रास येऊ शकतो. आता पाहू हा धोका कोणत्या वयात जास्त जाणवतो, म्हणजे याचा एज ग्रुप काय आहे. 2 ते 5 वर्ष अस्थमाचा अर्ली संकेत यामध्ये जाणवतो. 5 ते 10 वर्ष यामध्ये खोकला, एक्सरसाइज इंटॉलरन्स दिसतो आणि 10 वर्षाच्या पुढे अस्थमाची सिम्पटम्स स्पष्ट दिसू लागतात. त्यामुळे जेवढ्या लवकरात लवकर सिम्पटम्स ओळखता येतील तेवढा चांगला कंट्रोल करता येतो. पण यात पालकही काही चुका करतात. त्या अशा की प्रत्येक वेळी सिरप बदलणं, खोकला हळूहळू जाईल म्हणून दुर्लक्ष करणं, इनहेलरची भीती असणं, गुगलवरून अर्धवट माहिती घेऊन ती फॉलो करणं. तसा अस्थमा हा मॅनेजेबल आजार आहे, पण इग्नोर केल्यास तो वाढतो. अशा वेळी प्रश्न पडतो की मग डॉक्टरांच्याकडे कधी जायचं? तर जर खोकला 15 दिवसांपेक्षा जास्त दिवस राहत असेल, खोकल्यामुळे रात्री वारंवार झोपमोड होत असेल, धाप लागत असेल, ही लक्षणे वारंवार दिसत असतील तर डॉक्टर कन्सल्टेशन गरजेचं असतं. त्यामुळे सगळा खोकला जरी अस्थमा नसला तरी वारंवार होणारा, रात्री वाढणारा खोकला हा दुर्लक्षित करण्यासारखा निश्चितच नसतो. वेळीच ओळख आणि योग्य मार्गदर्शन यामुळे मुलाचं आयुष्य पूर्णपणे नॉर्मल राहू शकतं. त्यामुळे पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत अस्थमा म्हणजे काय आणि फुफ्फुसात नेमकं काय होतं.